सध्या संगमनेर नगरपालिकेची या ठिकाणी निवडणूक चालू आहे संगमनेर शहरामध्ये नागरिकांच्या काय समस्या आहेत जनतेच्या निवडून येणाऱ्यांकडून काय अपेक्षा आहेत कोणती विकास कामे झाली पाहिजे कोणते प्रश्न या ठिकाणी फेडसा होता आपण सध्या दिल्ली नाका या ठिकाणी आहोत या ठिकाणी संगमनेर मधील हे जे व्यावसायिक आहेत त्यांच्या काय अडचणी आहेत किंवा काय प्रश्न आहेत या ठिकाणी त्यांच्या याबद्दल बोलूया आमचं मत एवढंच होतं दो की राहिलेलं त्या काही सुविधा असेल जेणेकरून काही ठिकाणी अजून गटारी झालेली नाहीये काही ठिकाणी अजून पाणी पोहचले नाही काही ठिकाणी अजून कचऱ्याच्या गाड्या व्यवस्थित येत नाही नियमित चालू व्हाव्या आणि जो पाण्याचा प्रश्न असेल थोडाफार राहिलेला तो पण वेळे रहा आणि आमच्या इकडून गटाऱ्याची सोय नाहीये ती झाली पाहिजे इथं सध्या कथा म्हणजे त्यांचा जो प्रश्न या ठिकाणी अजून गटारीचे काम झालेले नाहीये पाण्याची अजून व्यवस्था या ठिकाणी पोहोचलेली नाहीये ते प्रश्न या ठिकाणी सुटले गेले पाहिजे आणि सरत महत्वाचा जर रस्ता आहे या ठिकाणी रस्ता जे आहे रुंदीकरण झालं आणि जी येणारी ट्राफिक आहे या ठिकाणी कंटिन्यू मला वाटतं पॅक होती बऱ्याच वेळा बऱ्याच अपघाताच्या घटना होता त्यामुळं बायपास जो आहे तो सुरू झाला तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी वाहतुकीची समस्या ती सुद्धा सुटेल असं या ठिकाणी त्यांचं मत आहे येणाऱ्या निवडून येणाऱ्या उमेदवारांनी या ठिकाणी विकास कामे करावी ही त्यांची जास्त अपेक्षा आहे धन्यवाद नमस्कार दैनिक युवाद हे मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत सध्या संगमनेर नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे संगमनेर मधील जनतेला जे निवडणुकीमध्ये उभे राहणारे उमेदवार आहेत त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत कोणते प्रश्न या ठिकाणी जनतेचे सुटले पाहिजे याबद्दल आपण जनतेतील प्रतिक्रिया घेत आहोत आपण या ठिकाणी दिल्ली नाका या परिसरात आहोत दिल्ली नाका परिसरातील जनतेतील या ठिकाणी प्रतिक्रिया काय आहेत आपण त्याबद्दल बोलावं आहोत साहेब असं आहे का आता सध्या परिस्थिती अशी आहे नगरपालिका इलेक्शन चालू आहे आणि याच्यात जास्तीत जास्त उमेदवार असे जावं हुशार आणि चांगले समजा सर्व समाजांना घेऊन चालणारे आणि सर्व समाजाचा फायदा बांधणारे असे व्यक्तिमत्व असे उमेदवार निवडून द्यायला पाहिजे समाजाने आणि आता एक अन्याय असा मुस्लिम समाजावर झालेलं होतं का एस टी बी प्लॅन म्हणून एक जोरणाका हे एकदम पुऱ्या ब आणलं होतं एक काँग्रेसची सत्ता होती आणि काँग्रेसचे नगरसेवकही होते एकाने हे विरोध मांडलेला नाही तिथं एकही नगरसेवक आलाय ना त्यांना कळलंच नाही एस टी पी म्हणजे काय हे त्यांना कळलंच नाही आणि आमचे नेते जाहिदबाई जागीरदार ही खूप हुशार व्यक्तिमत्व आहे आणि यांना लोकांनी ना फार असा म्हणजे समज समजदार समजूत व्यक्ती आहे आणि ती व्यक्तीला मागच्या इलेक्शनमध्ये थोडासा संघ राहून आणि लोकांनी थोडासा त्यांना अशा लोकांना लोकांनी भरभरून मतांनी निवडून द्यायला पाहिजे माझं असं मत आहे कारण अशी व्यक्ती फार गरजेची आहे सर्व समाजांना घेऊन चालणारी सर्व समाजाचं हित बघणारी अशी व्यक्ती आहे अशा लोकांना निवडून द्यायला पाहिजे आता लय असे लय आलेले आहे आणि कोणी काय काय करताय दोन नंबरचे धंदे आहे वाळूचे धंदे हे धंदे ते धंदे ते धंदे आणि अशा लोकांना उमेदवार देत आहे आणि असे लोक इलेक्शनमध्ये उभं राहतात यांचं कामच नाही यांना कमीत कमी अजंटा कमी आलेला हे तर कळायला पाहिजे ना अजंटामध्ये विषय काय अजंटा हा आठ दिवसा अगोदर येतोय नगरपालिकेचा आणि या उमेदवार असे पाठवता यांना काही ना आणि याचा समाजाचा सगळं हे आशा आहे ना माझं असं मत मा आहे बघ सगळ्या समाजाला घेऊन चालणारे असे लोक तिथं नगरपालिकेत पाठवायला पाहिजे आणि आमचे जाऊदबाई जागीरदार यांना भरपूर भरपूर मतांनी लोकांनी निवडून द्यायला पाहिजे कारण ही व्यक्ती सर्वसामान समान वागणारी व्यक्ती आहे आणि चांगली व्यक्ती आहे सगळ्यांचा हित बघणारी चांगला हित बघणारी व्यक्ती आहे तर अशा लोकांना लोकांनी निवडून द्यायला पाहिजे बाकी जे लोकांचा तर विचार करायला पाहिजे लोकांनी कोणाला द्यायला पाहिजे कोणाला नाही द्यायला पाहिजे असं माझं मत आहे एकंदरच या ठिकाणी जे जनता आहे ते जनतेचे प्रश्न नगरपालिका सभागृहामध्ये मांडले पाहिजे विकास कामे झाली पाहिजे आणि जनतेचे जे प्रश्न आहेत ते त्यांना कळले पाहिजे अगदी म्हणजे सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न समजणारे उमेदवार आहे ते नगरपालिका सभागृहामध्ये गेले पाहिजे हे त्यांचं स्पष्ट मत आहे त्याचबरोबर सर्व समाजाला सोबत घेऊन सर्वांना सोबत घेऊन चालणारा उमेदवार या ठिकाणी निवडून आला पाहिजे हेही त्यांचं स्पष्ट मत आहे म्हणजे एकंदरीतच संगमनेर नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये सर्वसामान्यांचा चेहरा सर्वसामान्यांचे प्रश्न जाणणारा आणि विकासाला पुढे नेणारा सर्व समाजाला सर्वांना सोबत घेऊन जाणारा उमेदवार निवडून आला पाहिजे असं त्यांचं मत आहे धन्यवाद